पडो कुणीही आजारी तीच हाजर सेवेला, पथ्य पाणी गोळी शेक आणि नवस देवीला, पथ्य पाणी गोळी शेक आणि नवस देवीला. कवितेचं शीर्षक आहे वेदनेची कहाणी. रोज तेच तेच काम, सरली ओठावरची गाणी, घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी, घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी. सोडा सोडा आणा आणा चकरा शाळेत बाजारी, सोडा सोडा आणा आणा चकरा शाळेत बाजारी, यांचा डबा त्याची डिश एकट्या बाईची बेजारी, यांचा डबा त्यांची डिश एकट्या बाईची बेजारी. झाडू फरशी धुणेवाली आज नाही पोळ्यावाली, काय करू कसं करू जीव होतो वरती खाली, घे पोळपाट लाटण कर स्वयंपाक पाणी. घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी, घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी. काढा काढा जाळे जुळे चढा शिडी आवरा माळे, काढा काढा जाळे जुळे चढा शिडी आवरा माळे. केस पांढरे तिशीत लावा डाय करा काळे, केस पांढरे तिशीत लावा डाय करा काळे. आला आला सण आला लाडू करा पूर्ण घाला, आला आला सण आला लाडू करा पूर्ण घाला. पाना भोवती रांगोळीवर लाल कुंकू घाला, पाना भोवती रांगोळी लाल कुंकू घाला. राडा पडता घरात घ्यावे तूच आवरुनी, घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी, घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी. कुठे गेला प्रियकर आणि रोमॅन्टिक गाणी, कुठे गेला प्रियकर आणि रोमॅन्टिक गाणी. बीपी शुगर सोबत थायरॉइडची राणी, बीपी शुगर सोबत थायरॉइडची राणी. नाही आता गजरा हार उशीर झाल्याची तक्रार, नाही आता गजरा हार उशीर झाल्याची तक्रार. गाडा ओढिता ओढिता घट्टे पडलेत फार, गाडा ओढिता ओढिता घट्टे पडलेत फार. हीच जीवनाची गाथा बाई नको डोळा पाणी, हीच जीवनाची गाथा बाई नको डोळा पाणी. आई होणेच अवघड हीच स्त्री जन्म कहाणी, आई होणेच अवघड हीच स्त्री जन्म कहाणी. तुझ्या सारखीच तूच नाही दुसरी तिसरी कोणी, घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी, घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी. तू विठ्ठल रुक्माई तूच दुर्गाणी रेणुका, तू विठ्ठल रुक्माई तूच दुर्गाणी रेणुका. माय देवाचेच रूप कुल देवीच्या पादुका, स्त्री देवाचेच रूप कुल देवीच्या पादुका. करा पूजा त्या हाताची आहो रात्र जे राबती, करा पूजा त्या हाताची आहो रात्र जे राबती. घर मंदिर करण्यास धोंडा पायरीचा होती, घर मंदिर करण्यास धोंडा पायरीचा होती. लोटांगण घालोनी या माथा ठेवावा चरणी. घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी, घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी. पडो कुणीही आजारी तीच हाजर सेवेला, पडो कुणीही आजारी तीच हाजर सेवेला. पथ्य पाणी गोळी शेक आणि नवस देवीला, पथ्य पाणी गोळी शेक आणि नवस देवीला. कुलाचार कुलधर्म तिच्यामुळेच टिकून, कुलाचार कुलधर्म तिच्यामुळेच टिकून. ती रांधते राबते दसरा दिवाळीचा सण, ती रांधते राबते दसरा दिवाळीचा सण. येता पाहुणे राऊळे तीच खोचते पदर, आदिशक्ती अंबाबाई घरोघरची मदर. येता पाहुणे राऊळे तीच खोचते पदर, आदिशक्ती अंबाबाई घरोघरीची मदर. बाई झाली म्हणून का तिला नसतो हो जीव, बाई झाली म्हणून का तिला नसतो हो जीव. कधी दे कधीतरी येऊ द्या ना दादा थोडी तरी किव. नको आसव गाळूस जीव आपला जाळूस, नको आसव गाळूस जीव आपुला जाळूस. या या घर मंदिराचा तूच सोनेरी कळस, या या घर मंदिराचा तूच सोनेरी कळस. उद्या रचतील हेच तुझी अभंगवाणी. घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी, घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी, घरोघरी वेदनेची सखे एकच कहाणी. धन्यवाद. कवितेतले शब्द, आशय जर काळजाला भिडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Hasu आणि Aasu या चॅनलला सबस्क्राईब करा.